मुंबई महापालिकेतील भाजपच्या कार्यालयाचं आज उद्घाटन केलं जाणार आहे. नूतनीकरण केलेल्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे. भाजपचा आज मुंबई महापालिकेतील कार्यालयामध्ये विधिवत प्रवेश होणार आहे. भाजपनं सर्वात आधी पक्ष कार्यालयाचा ताबा घेतला आहे.
मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाची निवडणूक ही अगदी काही दिवसांवर आलेली आहे आणि त्यासाठी मुंबई शहरातल्या मुंबईची जी महानगरपालिका आहे त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेचं महापौर पदाचं केबिन असेल किंवा इतर जी पक्ष कार्यालय आहे त्यांची डागडुजी रंगरंगोटीची कामं सुरू आहेत. अगदी काही दिवसांवर ही निवडणूक आलेली आहे आणि आपण जर पाहिलं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरलेला आहे आणि भाजपाची जे पक्ष कार्यालय आहे ते देखील ताब्यात घेतलेलं आज आपल्याला पाहायला मिळते. भारतीय जनता पार्टी मुंबई महानगरपालिका कमळाचं चिन्ह असं बाहेर पाहायला मिळते. त्या कार्यालयाला फुलांची आकर्षक सजावट केलेली पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण रांगोळी पाहिली तर त्या रांगोळीवर देवेंद्र फडणवीसांचं अगदी सुबक अशी पद्धतीची रांगोळी काढलेली आहे. महाराष्ट्राचा स्वाभिमान असं या रांगोळीच्या माध्यमातून लिहिण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपण एक संदेश पाहिला तर मुंबई शहराचा सुवर्ण अध्यायाची सुरुवात असा हा ई टॅगलाईन ह्या पक्ष कार्यालयाच्या बाहेर देण्यात आलेली आहे. देवेंद्र फडणवीसांचा फोटो पाहतोय आणि आकर्षक ही रांगोळी काढलेली पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आपण जर बाजूला पाहिलं तर हे पक्ष कार्यालय भाजपने आज ताब्यात घेतलेलं आहे. सत्यनारायणाची पूजा आहे आणि विशेष म्हणजे मुंबई महानगरपालिकेवर महिला राज आहे आणि या पूजे पूजेला देखील महिलेलाच मान मिळालेला आहे. याच कार्यालयामध्ये जे मंत्रोपचार आहे त्या मंत्रोपचारांच्या घोषणा देत महापौर पदाच्या निवडणुकीचा अर्ज भरला जाणार आहे. सध्या आपण जर पाहिलं तर माझ्या मागे पूजा मांडण्यात आलेली आहे आणि मराठीची छाप आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्यातून विशेष म्हणजे आज ह्या पूर्ण कार्यालयामध्ये ही पूजा केली जाणार आहे आणि महिलेच्या हस्ते ही पूजा होणार आहे. उद्या महिलेच्याच हस्ते इथून अर्ज नोंदणी केला जाणार आहे आणि त्यातून आपल्याला धार्मिक रंग या महापौर पदाच्या निवडणुकीत पाहायला मिळणार आहे. निवडणुकीमध्ये देखील आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे संदेश देण्यात आलेले पाहायला मिळाले आणि आता पहिल्यांदाच पक्ष कार्यालयामध्ये ही सत्यनारायणाची पूजा आणि उद्या मंत्रोपचारांच्या घोषणा देत इथून नोंदणीचा अर्ज देखील भरला जाणार आहे. कॅमेरामॅन रोहनसह शिल्पा नरवडे, pudhari news, मुंबई.